दुचाकी स्लीप झाल्याने अपघात, दोन जण जखमी. कारंजा ते दारव्हा रोडवरील गंगापूर फाट्याजवळ दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस सकाळी साडे दहा वाजता प्राप्त माहितीनुसार एम एच सदोतीस व एन सहासष्ट अठ्याहत्तर ही दुचाकी अचानक स्लीप झाल्याने रोडच्या साईडला पडली. त्यामुळे भाग्यश्री रामदास मैश्री वय सत्तावीस वर्ष, अथर्व वाघमारे वय पंचवीस वर्ष, दिघी म्हसणी हे जखमी झाले. अपघाताची माहिती समाजसेवक स्वप्नील चव्हाण यांनी तात्काळ श्री गुरु मंदिर रुग्णवाहिकेचे रुग्णसेवक रमेश देशमुख यांना ही माहिती दिली. त्यांनीही तात्काळ जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज यांचे रुग्णसेवक नितीन पाटील यांना दिली. ते तात्काळ घटनास्थळी दाखल होऊन अपघातात जखमी झालेल्या रुग्णाला उपजिल्हा रुग्णालय कारंजा येथे आणले. तेथील वैद्यकीय अधिकारी मस्के सर यांनी त्यांच्यावर प्रथम उपचार करून पुढील उपचारासाठी अमरावती येथे रेफर केले. त्यावेळी रुग्णसेवक रमेश देशमुख यांनी दिघी येथील देवाभाऊ जिरे संपर्क करून उपजिल्हा रुग्णालयात बोलावले. त्यांनी व त्यांच्या नातेवाईकाचा संपर्क करण्यास सांगितले. त्यामुळे जखमी रुग्णाचे सुद्धा तात्काळ हॉस्पिटल येथे पोहोचले व यांनी पुढील उपचारासाठी अमरावती नेले. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.